मुरुडजवळ जंजिरा किल्ल्यासमोर असलेल्या इंडो सारा दोन मोठ्या मोठ्या आहेत इथे काही. हे बघा, काय शिड्या दिल्या चढायला ते उतरायला. हा इथे मेन डोर आहे इथे कबरीचा. इथून सध्या लॉक आहेत. आणि हा दरवाजा पण त्या काळातलाच आहे, लाकडी का दरवाजा आहे बघा. डिझाईन केला, कार्विंग केलेलाच आहे दरवाजा. हा इथून दिसणारा नजारा, त्या समोर दिसणारा नजारा बघा, एक नंबर आहे बघा. भारी वाटतंय ना. समोर बोटी लागल्यात आपल्या. आणि आपला अरबी समुद्र, पुढे राजपुरी गाव आहे इथे, समोर राजपुरी गाव आहे समोर इथे. आणि अरबी अरबी समुद्र. हा समोर आपला जंजिरा किल्ला. हा मुरुडचा हनुमान हॉटेल. हा बघा, हा sweet mart, Hanuman hotel sweet mart. तिथे आम्ही खाजे वगैरे घेतो. मुंबईला आम्ही घेऊन जातो ना खाजे, कंदे पेढे, तो इथून घेऊन जातो आम्ही. नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलो आहे आज खोकरी गुंबद. म्हणजे हे समोर दिसतं तुम्हाला, हे खोकरी, ह्या कबरी आहेत. ज्या वेळेला जंजिरा किल्ला बांधला त्या सिद्धीचा ताबा होता, तिथले काही लोकांचे तेच कबरी आहेत बघा. ह्या मोठ्या मोठ्या समोर दिसतात ते तुम्हाला, ह्या कबरी आहेत. खोकरी समाजाचं नाव दिलं, पण ॲक्च्युली समाधी नाहीत त्या, कबरी आहेत त्या. मुरुडजवळ जंजिरा किल्ल्यासमोर असलेल्या इंडो सारासेनिक, इंडो सारासेनिक म्हणजे म्हणजे भारतीय वास्तुकला, अरबी वास्तुकला, भारतीय अरबी वास्तुकला असं काय त्याचं नाव आहे. ह्या दोन मोठ्या मोठ्या आहेत इथे काही. हे बघा, काय शिड्या दिल्या चढायला ते उतरायला. इथून खाली पुढे जाऊ शकतो. मोठ्या मोठ्या आहेत, बनवल्यात. हा त्यावेळेला बनवल्यात. इथे पण आहेत. हे बघा, हा इथे समोर आहे. इथे अजून एक, इथे दोन बाजूबाजूला दोन आहेत आणि पुढे एक आहे. आपल्या गावातून इथून दिसत नाही, जंजिरा दिसतो. हा समोर इथे ह्या तीन प्राचीन दगडी कबरी आहेत. ही समोर एक आहे आणि इथे एक आहे समोरची, ही वाली. मिस्टर आणि Mrs Adavade इधर के ही है बाजू के.
हे बघा, हे समोर एक आहे. ह्या अशा बनवल्यात, प्राचीन दगडीमध्येच बनवल्यात ह्या गोष्टी, त्यावेळेस बनवल्यात सिद्धीच्या सिद्धी रामाला. ह्याच्यामध्ये ह्या विशेष आहेत ह्या कबरी. एक सिद्धी सिरूर आणि याकूत खान ह्या दोघांच्या कबरी आहेत इथे. हे बघा, ह्या सगळ्या पौराणिक गोष्टी आहेत, पाचशे वर्षापूर्वीच्या आहेत, म्हणजे सोळाव्या शतकातल्या ह्या कबरी इथे. हे बघा, इथे समोर मला वाटतं मॅचेस चालू आहेत क्रिकेटच्या, आवाज येते बघा, अनाउन्समेंट चालू आहे. हे बघा, अशा इथे हे खिडकी दिली आहे समोर, त्याच्यावर पण कार्विंग केलं आहे बघा समोर असं.
पाडून पाडून घे, इथे टच कर.
इथे काय थोडे पडझड झाले समोर, हे बघा, इथे सुद्धा आहेत काही गोष्टी. इथे पर्यटक लोक येतात ह्या साईडला, खूप लोक, ह्या कारण की रस्त्याच्या रोडच्या बाजूलाच आहे ह्या त्या कबरी. तीन आहे टोटल इथे, ह्या दोन आहेत, पुढे समोर एक आहे. हे मोठी कबर आहे, ही सिद्धीची असावी. आणि हा आपला रोड समोर बाय रोडलाच आहे, ते पलीकडे एक आहे, रोडच्या पलीकडे एक आहे. आपण एक पुढे पुढे जाऊया, बघूया इथे काय बघायला मिळतं आपल्याला. हे काम मस्त आहे, भक्कम काम आहे एकदम. हे काही थोडी पडझडसुद्धा झाले. हे बघा, हे बघा, ही मोठी कबर आहे, ही I think सिद्धीची असावी. हे अशा तटबंदी मोठ्या बनवल्यात बघा इथे. ह्याच्या खालून जरा जागा आहे, हा एक ब्रिज टाईप बनवला इथे, इथून तिकडे पुढे जायला. सगळा इथला आहे कार्य काम बघा मस्त, पूर्ण दगडामध्येच आहे, पूर्ण दगडामध्ये आहे. आपण वरती जाऊन बघूया काय काय आहे ते. आम्ही लास्ट डिसेंबरला इथे आलो होतो, पण त्यावेळेला आपण शूट शूट नव्हता केला. हे बघा, हा सगळा इथला व्ह्यू आहे. समोर मॅचेस चालू आहेत तिथे क्रिकेट मुलांच्या, आपल्या कोळी लोकांच्या सगळ्यांच्या. ह्यातला व्ह्यू आहे. ह्याच्या पलीकडे जंजिरा आहे, जंजिरा किल्ला आपला. ॲक्च्युली एक मंडळी एक मानण्यात आलं की माहिती आहे का तुम्हाला, जंजिऱ्यावरून किल्ल्यावरून जो भुयारी मार्ग निघतो आतून, जे जमिनीच्या आतून आहे, तो इथे कुठेतरी निघतो असं एक बोलतात, पण एक्झॅक्ट आपल्याला काय माहीत नाही आहे, असं ऐकण्यात आलं आहे. इथले व्ह्यू बघा ना, एक नंबर वाटतंय. हा साहेब खेळतो, साहेबा काय करता तुम्ही? इकडे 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 इकडे. हे लादे पण बघा, एक दगडाच्याच पूर्ण बनवले आहेत. अशा खिडक्या दिल्या इथे समोरून इथून. हे बघा, असं काही काम आहे इथे. हे बरोबर रोडच्या बाजूलाच आहे इथे. हा समोर रोड लागतो आपला. ती समोर एक बघा, तिथे काय ह्या पलीकडे काय, ते पण कबरच आहे. हा इथला हे सोळाव्या शतकात बांधलेल्या त्या पाचशे वर्ष पाचशे वर्षापूर्वीच्या ह्या कबरीत काम एकदम भक्कम आहे. थांबा बच्चू थांबा. हा बघा, हा इथे मेन डोर आहे इथे कबरीचा. इथून सध्या लॉक आहेत आणि हा दरवाजा पण त्या काळातलाच आहे, लाकडी का दरवाजा आहे बघा. डिझाईन केला, कार्विंग केलेलाच आहे दरवाजा. ह्या कबरी आहेत. आमचा साहेब खेळतोय. चला इकडे चला चला. हे बघा समोर काय फॉरेन लोक पण आलेत. हे समोर इथं खूप बाहेरून बाहेरून पर्यटक लोक येतात फिरायला. इथे काम बघा, इथं मस्त केलं आहे याच्यावरती. काय बघा इकडे काय गोष्टीचे पडझड झाले. हे पण ऐतिहासिक गोष्टीच आहे. इथे गुंबल, एक मोठा गुंबल आहे वरती समोर तिथे.
तो कोंबाडला तिकडे वरती. आणि समोर आपले पूर्ण नारळाची झाडं आहेत. समोर हे पूर्ण जागा आहे. इथे काय बंगले आहेत समोर, हा डोंगर समोर बंगले आहेत मोठे मोठे. तो समोर एक बंगला आहे, इथे एक बंगला आहे मोठा. इथं बाहेरून येणारे पर्यटक खूप येतात मंडळी. आणि हा थर्टी फर्स्ट म्हणजे हा डिसेंबरचा महिना, थंडीचा महिना, आणि ते क्राऊड खूप येतो फिरायला पर्यटक लोक. येस म्हणजे ते व्ह्यू बघा, व्ह्यू बघा इथला. हा पाठी आपला समुद्र आहे, मागे समुद्र आहे आपला. एक नंबर व्ह्यू आहे इथे. समोर आपले सूर्यनारायण. ह्या सिद्धीच्या लोकांनीच बांधलेल्या आहेत, म्हणजे त्या काळातच बांधल्या त्या गोष्टी, जेव्हा जंजिरावरतीचा ताबा होता. कर्तुब खान, सिद्धी ह्यांच्या कबरी आहेत तिथे. ह्याच्या अजून पण खूप काही गोष्टी असतील, जर काही इतिहासकार असेल त्यांना खूप गोष्टी माहिती असतील यांच्याबद्दल. म्हणजे ही सध्या ही जी मालमत्ता आहे, कबरी वगैरे आहेत, ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये आहेत. इथली देखभाल सध्या ते करतात. इथे स्वच्छता वगैरे कर चालू असतात, काही माणसं वगैरे ते काम करत असतात स्वच्छता करायला वगैरे. तर इथे पर्यटक स्थळ आहे हा वाला. मुरुडमधला खूप मोठा इतिहासचा पार्ट आहे एक इथे जंजिरा. आणि हा जंजिरा जंजिराचाच पार्ट आहे हा एक. पलीकडे जंजिरा आणि इथे हा ह्या त्यांच्या कबरी आहेत, तिथला ते पार्ट आहे. इथे काही गोष्टी आहेत, त्यांचे पडझड झालेत बघा हे समोर. हा आपला लाल चिरा आहे, जांभा दगड. हा विटांचं काम आहे. हे मला वाटतं नंतर बांधण्यात असाव्यात, बांधल्या असाव्यात ह्या सगळ्या गोष्टी. ह्या पण कबरीच आहेत I think असं वाटतात. हे बघा, हे त्या टाईपचंच काहीतरी आहे. हे लहान आहेत काहीतरी इथे छोट्या छोट्या. हा इथून दिसणारा नजारा. हा आमचा हिरो पळतोय इकडे समोर खेळतोय. आमचा हिरो पळतोय बघा, खेळतोय इथे. हा खूप डीप आहे इथून, म्हणजे प पकडा ना की ऑलमोस्ट पंधरा ते वीस फूट, वीस फूटच्या आसपास काय ते डीप आहे इथून आतमध्ये. आणि ते बघा समोर इथून एंट्री दिली, खालून जाऊ शकतो पलीकडे. हा बघण्यासारखं आहे मंडळी. ह्याचा इतिहास आपल्याला बघावा लागेल प्रॉपर, आपल्याला एवढी आयडिया नाही आहे. पलीकडे काही गोष्टी आहे तिकडे, पण ती मजार कबर नाही आहे, तो काहीतरी वेगळा पार्ट आहे. ह्या तीन कबरी आहेत, ही एक समोर, ही समोर दिसते, ही एक, ही एक आणि ही ही सर्वात मोठी. ही सिद्धीची असावी, कारण की ज्या टाईपचं त्याचं कन्स्ट्रक्शन बनवलं आहे मोठं, ते सिद्धीची असावी. हे काही गोष्टी पडझड झाल्या बघा इथून.
समोर. चला आपण निघतो इथून, आपला जंजिरा बघूया आपण. जंजिऱ्याला आतमध्ये जात नाही आहे, रोडनेच बघूया, बघायला काय मिळतंय. जंजिऱ्याचा आपला व्ह्यू एक नंबर दिसतो आमच्या रोडवरून जंजिरा. सात्विक ये.
हे कसं दिसतोय बघ, हे बघ.
हा बाहेरचा परिसर मंडळी, हे बघा जागा मोठी आहे. सध्या सेंट्रल गव्हर्नमेंट सांभाळतोय, त्याच्या अंडरमध्ये आहे ह्या गोष्टी सगळ्या. हा इथे बघा जांभूळचं झाड आहे समोर. आम्ही लास्ट टाइम त्याच्यावर जांभळ होती ह्या झाडावरती. हा इथला व्ह्यू मंडळी. ही जागा पूर्ण राजपुरी गावाच्या इथे पडते. समोर राजपुरी गाव आपल्या इकडे. हा राजपुरी गावचा एरिया पूर्ण. आपण आपण आता तिकडे पुढे जातोय राजपुरीमध्ये, तिथून आपल्याला जंजिराचा व्ह्यू बघायला मिळेल.
तर भारी व्ह्यू आहे बघ समोर.
मंडळी हा व्ह्यू बघा इथला, आपल्यासमोर बोटी लागल्या आहेत, वरती सूर्यनारायण.
कोण गेला इकडं काय
मंडळी या समोर दिसणारा नजारा बघा, एक नंबर आहे बघा, भारी वाटतंय ना. समोर बोटी लागल्यात आपल्या. आणि आपला अरबी समुद्र, पुढे राजपुरी गाव आहे इथे, समोर राजपुरी गाव आहे समोर इथे. आणि अरबी अरबी समुद्र बघायला किती भारी वाटतंय बघा. एक नंबर व्ह्यू आहे एकदम इथे मंडळी, एक नंबर व्ह्यू आहे. आम्ही थांबलोय थोडा वेळ इथे. म्हणजे हा राजपुरी गाव, हा समोर सगळं होड्या लागल्यात बघा. आणि तिथून आपल्याला जंजिरावरती जायला बोट लागते समोर तिथे, तो समोर ब्रिज तिथे इथे बोट लागतात जंजिरावर जाण्याला बघायला किल्ल्यावरती. आणि हा बरोबर किल्ला आपला, हे आपला बीच चौपाटी राजपुरीची. हा आणि हा समोर राजपुरी गाव. इथे तिकीट वगैरे काढू शकता तुम्ही जंजिराचे समोर. म्हणजे आपला किल्ल्याचा व्ह्यू बघा, हा समोर आपला जंजिरा किल्ला. हे बघा आम्ही इथे थांबलोय. हा पाठीमागे आपला दिसतोय तो जंजिरा किल्ला. इथला व्ह्यू बघा, एक नंबर वाटतं एकदम. हा बघा समोर
करायचं.
हा आपला जंजिरा किल्ला, इथला व्ह्यू बघा मंडळी, एक नंबर वाटतंय. आम्ही निघतोय आता घरी जायला. मुरुडला थोडीशी आपली खरेदी करू, नंतर आम्ही घरी जाऊ. बघूया काय काय घ्यायचं आहे ते.
घेतात. हो, घेतलं.
हे आपला हा मुरुडचा हनुमान हॉटेल, हा बघा, हा sweet mart, Hanuman hotel sweet mart. तिथं आम्ही खाजे वगैरे घेतो. मुंबईला आम्ही घेऊन जातो ना खाजे, कंदे पेढे, तो इथून घेऊन जातो आम्ही. हे कंदी पेढे. आणि हा बघा दुधी हलवा. हा खूप मोठा दुकान आहे आपला, खूप जुन्या काळापासून आहे. आम्ही शाळेमध्ये होतो इकडेच खायला वगैरे यायचो इथे पुढे. अ, चला मंडळी, अ, आलो मुरुडवरून आम्ही, थोडा फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे घेतली, काय थोडं फ्रेश वगैरे झालो आणि थोडं कामावर होते. तर चला मंडळी, अ, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. तर भेटू असेल त्यांच्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. थोडी थंडी पण आहे आज, अ, वातावरण थंड आहे. मुंबईला पाऊस पडला, अ, गावाला पाऊस नाही, पण थोडा क्लायमेट पावसासारखा आहे, ढगाळ होता वातावरण आजचा, पण पाऊस पडला नाही. ठीक आहे, चला मंडळी.